काल आपण सगळेजण एक बेजबाबदारपणा पाहिला, लातूरच्या संस्कृतीला न शोभणारी घटना पाहिली. लातूरच्या प्रत्येक जाणीवा जागृत असलेल्या सरळ मार्गी सज्जन सुसंस्कृत माणसाला काल वेदना झाल्या. साधी सोपी गोष्ट आहे एकच, ती म्हणजे आमदारांना त्यांच्या मतदारसंघात विकास कामाचं उद्घाटन करण्याचा घटनात्मक अधिकार आहे. निधी काँग्रेसचा किंवा भाजपचा नसतो, निधी सरकारचा असतो. सरकारच्या निधीचं उद्घाटन करणं हा आमदारांचा अधिकार आहे, त्यांनी ते केलं. परंतु पाहिजे यांना निषेध करा. आता रमेश कराडनी परवा शासकीय निधी स्वतःच्या कार्यालयात वाटला, आम्ही जाऊन धिंगाणाच केला का? आम्ही गोंधळच घातला का काँग्रेसनं? आम्ही निषेध केला, लोकशाही पद्धतीनं निवेदन देऊन जिल्हाध्यक्षांनी त्याचा निषेध केला. ही झाली पद्धत. ह्यांनी मला सांगा, पण हे ह्यांना ह्यांच्या पक्षाला ह्या भूमिपूजनावर बोलायचा अधिकारच नाही. 19च्या निवडणुकीच्या अगोदर समुद्रात जाऊन छत्रपती शिवरायाच्या स्मारकाचं भूमिपूजन बिगर वर्क ऑर्डरचं केलेला पक्ष आहे 19च्या अगोदर. आणि ह्यांनी वर्क ऑर्डर बोलायची का? बरं, वर्क ऑर्डर आहे ती काम करून घ्यायची जबाबदारी कुणाची आहे? त्या इंजिनियरची, महानगरपालिकेची, प्रशासनाची. मग ते आधी करायचं का नंतर करायचं ते गुत्तेदाराला त्या सूचना अधिकारी देतील. ह्यांचं काम काय? तसं प्रशासक असलेल्या आयुक्ताला पत्र देणे, भेटणे, बोलणे, फोन करणे या गोष्टी आहेत. पण 15 दिवसाखाली आमदार साहेबांनी, आदरणीय अमित भैयांनी शहरामध्ये अनेक ठिकाणी उद्घाटन केले. कालही 4 ठिकाणी उद्घाटन होते, पण चारही ठिकाणी का नाही निषेध केला तुम्ही? का फक्त गल्लीत आल्यावरच? गल्लीत आल्यावर दाखवतो बारक्या लेकरासारखं ही काय धंदे. बरं, एक प्राणी पण असतो गल्लीत आल्यावर चिडणारा, तसा आहे का हे? हा फालतूपणा आहे, हा पोरकटपणा आहे, लातूरच्या संस्कृतीची केलेली ही प्रतारणा आहे. आणि भाजपच्या ज्या कुणी नेत्यांनी यांना अध्यक्ष केलंय त्यांना सुद्धा पश्चाताप वाटला असेल, अरे रे आपण काय निवडलो. हारलेलं मन आहे यांचं, यांना कळालंय की आता आपण येणाऱ्या महानगरपालिकेत हारणार आहोत. म्हणून अटलजीचीच कविता यांच्यासाठी, छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. आणि हा भाजपचा गाडा या महानगरपालिकेत गाडल्याशिवाय काँग्रेस राहणार नाही. काँग्रेसनं जर मूड फिरवला नुसता तर ह्यांना हिंडणं बेकार होईल इथं लातूरमध्ये. म्हणून ह्यांनी आजमावायच्या भानगडीत जाऊ नये, असल्या प्रकार करू नये, पोरकटपणा करू नये. वरिष्ठांनी समज द्यावी, जबाबदारीनं वागण्याचं भान ठेवावं आणि एका राष्ट्रीय पक्षाचं आपण प्रतिनिधित्व करतोय. नाही तर मला सांगा, आम्ही निलंग्यात एवढा विरोध करतो, कधी विकास कामाला आम्ही विरोध केलेला नाही एकदाही सिंगल विषयात. नेत्यालाही सूचना आहे, नीट आवराही.
नाहीतर गाठ पडल. धन्यवाद.